जय शिवराय बांधवांनो, ही आमची सौरवी आहे. ही रोज शाळेत जाते. हिला बऱ्याच प्रकारचे छंद आहेत. छंद म्हणजे असा एक नाही, खेळायचा छंद आहे, खेळ भांड्याचा छंद आहे, अभ्यासाचा छंद आहे, चित्रकलेचा छंद आहे, त्यानंतर कविता, गवळणी, भजन ते सुद्धा म्हणायचा छंद आहे. म्हणजे अशी सगळ्या प्रकारचे गुण असणारी मुलगी आहे सौरवी. आता ती माझी आहे म्हणून काय लय गुण गालो असं नाही, पण तिच्यात गुण आहेत तसे. आता तिच्या तोंडूनच आहे का तिचे छंद कोणते कोणते आहेत.
माझे छंद असे आहेत की मला खेळायला आवडतं, अजून मला अभ्यास करायला आवडतं, काही वाचायला बी आवडतं आणि लिहायला आवडतं. आणि सगळ्यात जास्त माझा छंद आहे, मला गाणे गायला आवडतात आणि जास्त मराठीचं वाचायला आवडतात आणि easy math questions आणि easy math, easy English question.
असे प्रत्येकानं आपल्या लेकराचे छंद जोपासले पाहिजे, कारण आज ती काळाची गरज आहे. नुसतंच डॉक्टर होय, इंजिनियर होय असं म्हणून आपल्या ज्या काही भावना आहेत त्या आपल्या मुलावर कधीच नाही लादायच्या. त्यांना त्यांच्या इच्छेनं काय करावं वाटतं हे सुद्धा करू दिलं पाहिजे. आता आजकाल होतंय काय, बरेच जण शिक्षण झालंय महाग, मग क्लासेसला, इंग्लिश स्कूलला, ट्युशन लाव अशा गोष्टी करतेत आणि जो काही खर्च होतो त्याचा जो काही दाब येतो, दडपण येतं किंवा खर्च होत असतो, त्यामुळे बरेच जण आपण झालो नाही म्हणून आपल्या लेकराला होण्याचा प्रयत्न करतात किंवा मला काय करायचं होतं ते मला जमलं नाही म्हणून आता त्या लेकरानं करावं असं त्याच्याकडून करून घेण्याचा प्रयत्न करतात. मात्र त्या लेकराची काय इच्छा आहे, त्याच्या मनात काय भावना आहेत हे आजकाल कोणीच जाणून घ्यायला तयार नाही. मोठमोठ्या शहराने शिकायला टाकणं, मोठ्या इंग्लिश स्कूलला टाकणं, मोठमोठे ट्युशन लावणं, आता त्याची बुद्धिमत्ता काय हे कधीच जाणून घेतले जात नाही. मात्र दुसऱ्यानं आपलं लेकरू मोठ्या शाळेत घातलंय म्हणून आपणही तिथंच घालायचा ह्या प्रत्येकाचा प्रयत्न आहे. त्याचं कारणही तसं आहे, कारण आजकाल शेती परवडनाशी झाली आहे, दुसरं काय करावं हा प्रश्न आहे. म्हणून प्रत्येकाला वाटतं की आपला मुलगा डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर असा झाला पाहिजे. मात्र त्याच्याही कधीतरी जवळ घेऊन लेकराच्या सुद्धा भावना प्रत्येकानं जाणून घेणं गरजेचं आहे. त्याला काय वाटतंय, त्याचे काय छंद आहेत. मात्र आजकाल तसं होत नाही. आता आमची सौरवी एक गवळण आज म्हणून दाखवणार आहे. आता तुम्हाला तिची गवळण कशी वाटती हे नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा आणि नंतर आपण बोलूयाच. तर बेटा गवळण म्हणून दाखव बरं.
गवळणीचं नाव आहे रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते. तर मी आता तुम्हाला म्हणून दाखवते. रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला मी खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते, चांदीचा गोळा तुला मी खेळायला देते, चांदीचा गोळा तुला मी खेळायला देते, खेळायला देते पाणी घेऊन येते, खेळायला देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. एक जनार्दनी तुला झोका मी देते, एक जनार्दनी तुला झोका मी देते, झोका मी देते पाणी घेऊन येते, झोका मी देते पाणी घेऊन येते. Thank you.
तर ऐकली का मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला गवळण? आता मला तर काय ती पाठ नाही, पण तुमच्या पाठ असली तिचं कुठं काही चुकलंय का ते सुद्धा कमेंट करा. कारण मला जर आली असती तर मी तिला अगोदर सांगितली असती, पण मलाच येत नाही. तिची एक छंद होता, आवड होती आणि बऱ्याच दिवसापासून ती म्हणत होती की मला गवळणीचा व्हिडिओ रेकॉर्ड करायचा आहे आणि आपल्या mahamarathi या यूट्यूब चॅनलवर टाकायचा आहे. कारण मी ज्या ज्या वेळेस व्हिडिओ बनवतो त्यावेळेस तिचं लय सहकार्य असतं आपल्याला. सहकार्य म्हणजे असं असते की तिला फक्त शांत राहाय म्हणावं लागते आणि ती शांत राहत नाही आणि व्हिडिओ बनवताना राहती, म्हणून तीच आपलं सहकार्य आहे तिचं. खूप चांगली मुलगी आहे, रोज अभ्यास करते, रोज शाळेत जाते. आता तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करा आणि तुम्हाला नाही आवडला तर कमीत कमी आपल्या लहान मुलांना दाखवा, बघा त्यांच्यामध्ये काय बदल होतो, त्यांना काय वाटतंय, नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.